नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी सरकारला मिळालेले यश पाहून अजित पवार गटाचे अनेक आमदार शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा सातत्याने सुरू आहे. त्या अनुषंगाने नुकताच दिनांक सत्तावीस जुलै रोजी परभणीचे अजित पवार गटाचे आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी शरद पवारांच्या उपस्थितीत त्यांच्या पक्षात प्रवेश केला. या राजकीय घटनेस एकच दिवस उलटत नाही तोच दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी पुणे येथील हडपसर येथे शरद पवारांसह महाविकास आघाडीतील मान्यवर उपस्थितीत असलेल्या एका कार्यक्रमात अजित पवार यांचे विश्वासू सहकारी हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चेतन तुपे यांनी हजेरी लावल्याने अनेक चर्चांना उधाण आले. नुकतेच अठरा जुलै रोजी पिंपरी चिंचवडमधील तीस आजी माजी नगरसेवकांनी अजित पवारांची साथ सोडत शरद पवार गटात प्रवेश केला. एक महिन्यापूर्वी भाजपच्या नांदेड भागातील माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील यांनी भाजपला धक्का देत शरद पवार गटात प्रवेश केला. तर मागील वर्षभराच्या कालावधीत शरद पवार यांनी राज्यभरात दौरे करून अनेक आजी माजी आमदार, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधला आहे. त्या प्रत्येक ठिकाणी शरद पवार यांना उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळाल्याचे पाहायला मिळत आहे. एकंदरीत लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला कमालीचे यश मिळाले. त्यानंतर राजकारणात वस्ताद असलेले शरद पवार यांनी आगामी विधानसभेच्या दृष्टीने राजकीय डाव टाकण्यास सुरुवात केली. ही बाब ओळखून राज्यातील अन्य पक्षातील नेत्यांनी शरद पवार गटात प्रवेश करण्यास प्रारंभ केला. याचा सर्वाधिक फटका अजित पवार गटाला बसतो की काय अशी शंका व्यक्त केली जाते, कारण त्यांच्या गटातून काही आमदार पुन्हा स्वगृही अर्थात शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याच्या वार्ता कानी येत आहेत आणि त्यानुसार घरवापसीच्या घटना घडताना दिसत आहेत. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत शरद पवार गटात इनकमिंगला सुरुवात झाली आणि यामुळे अजित पवार गट टेन्शनमध्ये आला की काय या संदर्भातील Inside Story. नमस्कार, मी पत्रकार संजय कोळसे आणि आपण पाहत आहात Inside Story. अजित पवार गटाचे आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी अखेर राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटात प्रवेश घेऊन आपल्या गेल्या काही दिवसापासूनच्या अस्वस्थतेला मोकळी वाट करून दिली. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी परभणी दौऱ्यात बाबाजानी यांची भेट घेऊन त्यांचा पाहुणचार घेतला होता. पाठोपाठ बाबाजानी समर्थकांचे शिष्टमंडळही जयंत पाटील यांना भेटले होते. शनिवारी छत्रपती संभाजीनगर येथे बाबाजानी यांनी पक्षाध्यक्ष शरद पवार यांची भेट घेऊन त्यांच्या पक्षात अधिकृत प्रवेश केला. नुकतीच त्यांची विधान परिषदेच्या आमदारकीची मुदत संपलेली आहे. बाबाजानी यांनी पाथरी विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चार ते दोन हजार नऊ या काळात प्रतिनिधित्व केले आहे. त्यानंतर दोन वेळा ते विधान परिषदेवर आमदार होते. दोन हजार बारा ते दोन हजार अठरा या काळात परभणी हिंगोली स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून त्यांना आमदारकीची संधी मिळाली.
आणि ते दुसऱ्यांदा दोन हजार अठरा साली पुन्हा राष्ट्रवादीच्या कोट्यातून बिनविरोध आमदार झाले होते. अशा प्रकारे बाबा जानी यांना विधिमंडळात तीन वेळा संधी मिळालेली आहे. आता मात्र त्यांच्या डोक्यात पाथरी विधानसभेची गणिते आहेत. परवा दिनांक सत्तावीस जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर येथे शनिवारी झालेल्या कार्यक्रमात कुछ तो मजबुरिया रही होगी वरना यूं ही कोई बेवफा नहीं होता असा शेर त्यांनी शरद पवारांसमोर ऐकवला. लोकसभा निवडणुकीत बाबा जानी यांनी अलिप्तता स्वीकारल्याने पक्ष नेतृत्व आणि त्यांच्यात अंतर पडत गेले. बाबा जानी यांचा आमदारकीचा कार्यकाळ संपत असतानाच त्यांचे आणखी एक स्थानिक विरोधक राजेश विटेकर यांना पक्षाने विधान परिषदेची संधी दिली. त्यामुळेही बाबा जानी गेल्या काही दिवसांपासून अजित पवार गटात अस्वस्थ होते. बाबा जानी यांना पाथरी विधानसभा लढण्याची इच्छा असल्याचे त्यांनी सांगितले आहे. या घटनेस एक दिवस उलटत नाही तोच पुणे येथे आपण अशीच एक दुसरी राजकीय घटना घडताना पाहतो. आगामी विधानसभा निवडणुकीला साधारणपणे तीन महिन्यांचा कालावधी आहे. त्या दृष्टीने शरद पवार यांच्या महाविकास आघाडीमधील नेत्यांच्या बैठका सुरू आहेत. या सर्व घडामोडींदरम्यान पुण्यातील हडपसर भागातील वानवडी येथे सातारा जिल्हा मित्र मंडळ स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्या स्नेह मेळाव्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार, माजी खासदार श्रीनिवास पाटील, ठाकरे गटाचे माजी आमदार महादेव बाबर, काँग्रेस पक्षाचे माजी आमदार बाळासाहेब शिवरकर, शरद पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. तर या कार्यक्रमास अजित पवार यांचे विश्वासू सहकारी हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चेतन तुपे यांनी हजेरी लावल्याने अनेक चर्चांना उधाण आले आहे. कार्यक्रमानंतर आमदार चेतन तुपे यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले की सातारा जिल्हा मित्र मंडळ यांच्या वतीने वानवडी येथे कार्यक्रम घेण्यात आला आहे. मला त्यांच्याकडून निमंत्रित करण्यात आले होते, त्यानुसार मी कार्यक्रमाला आलो होतो. माझ्यासह कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी देखील उपस्थित होते. तसेच हा कार्यक्रम राजकीय नव्हता तर अराजकीय कार्यक्रम होता अशी भूमिका यावर त्यांनी मांडली. असे असले तरी राजकीय वर्तुळात वेगळ्या चर्चा ऐकायला मिळत आहेत. एक महिन्यापूर्वी नांदेड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसला. भाजपला रामराम करत माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला. यासोबतच सुमारे दहा वर्षानंतर त्यांची घरवापसी झाली. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड येथील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी शहराध्यक्ष पदाचा राजीनामा देऊन दिनांक अठरा जुलै रोजी शरद पवार गटात प्रवेश केला.
त्यावेळी माजी नगरसेवक यांच्यासह आजी माजी तीस पदाधिकाऱ्यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. एकंदरीत सांगण्याचे तात्पर्य काय, तर गेल्या एक महिन्यांपासून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये इनकमिंग वाढताना दिसत आहे आणि यात विशेषतः अजित पवार गटातून आउटगोईंग दिसत आहे. येणाऱ्या काळात पक्षप्रवेशाच्या घटना अधिक पाहायला मिळणार आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटते आम्हाला कमेंट करून सांगा. आमचे विश्लेषण आवडल्यास आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.